गेल्या दहा वर्षामध्ये पुणे जिल्ह्याचा चेहरा मोदीजींच्या नेतृत्वात बदलला. पुण्याची मेट्रो असेल, या ठिकाणी हायवेज असतील, या ठिकाणी मुळा मुठा नदीचा शुद्धीकरणाचा प्रोजेक्ट असेल, या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेव्हनची योजना असेल, या ठिकाणी एस टी पीची योजना असेल, प्रत्येक विषय जर या ठिकाणी मी सांगितला तर एक फार मोठी यादी आहे. पुणे शहराला आधुनिक रूप हे मोदीजींच्या माध्यमातून मिळत आहे. आता पुण्याचं नवीन टर्मिनल सुरू झालं, लवकरच त्या ठिकाणी आवागमन सुरू होईल. पुण्याला नवीन एअरपोर्ट देण्याचा मानस आमचा आहे. या पुण्याला देशाचं टेक्नॉलॉजी हब हे करण्याचा विचार आज आमच्या मनामध्ये आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, अजितदादा, आम्ही सगळे मिळून पुण्याला टेक्नॉलॉजी हबच्या रूपानं विकसित करतो. आणि मला सांगताना आनंद वाटतो, अरे लोक सांगतात बंगलोर हे स्टार्टअप कॅपिटल आहे, कोणी म्हणतं हैदराबाद हे स्टार्टअप कॅपिटल आहे, पण तुम्ही आता या ठिकाणी जर बघितलं देशामध्ये सर्वात जास्त स्टार्टअप कुठे असतील तर ते महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यातही सर्वात जास्त मुंबई आणि पुण्यामध्ये आहे. अरे देशाचं स्टार्टअप कॅपिटल हे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राचं टेक्नॉलॉजी कॅपिटल हे पुणे आहे. महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग हब हे देखील पुणे आहे. बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा, <clears throat> मोदीजींनी या देशामध्ये मेक इन इंडियाचा नारा दिला आणि मेक इन इंडियाचा नारा दिल्यानंतर काय चमत्कार झाला बघा. जो देश सर्व प्रकारचे शस्त्रास्त्र या ठिकाणी इम्पोर्ट करत होता, आयात करत होता, आता तो देश आपलं स्वतःचं फायटर जेट देखील बनवतो, तो देश आपल्या तोफा देखील बनवतो, तो देश आपली सबमरीन देखील बनवतो, तो देश आपल्या नौका देखील बनवतो. आणि यातल्या डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग मध्ये सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तोही आपल्या पुण्याचा आहे, हे देखील या निमित्ताने सांगितलं पाहिजे. आत्मनिर्भर भारताची सुरुवात जी मोदीजींनी केली ती पुण्याने त्याला हात दिलेला आहे. आणि आज या भारतामध्ये आपल्याला कल्पना, अग्निसारखं मिसाईल आपण तयार केलाय. जगाच्या पाठीवर जे तीन देशांकडे आहे ते आपल्याकडे आहे. सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असलं तरी ते नेस्तनाबूत करण्याची ताकद मोदीजींच्या भारतामध्ये आहे. हा नवीन भारत आहे मित्रांनो, नवीन भारत आहे. आपल्याला कल्पना आहे, आपण तो काळ पाहिलाय. या देशामध्ये आतंकवादी यायचे, या ठिकाणी बॉम्बस्फोट करायचे, या ठिकाणून निघून जायचे आणि आमचे प्रधानमंत्री अमेरिके पुढे जाऊन रडायचे, बघा बघा तो पाकिस्तान या ठिकाणी येतो, आमच्यावर हल्ला करतो, तुम्ही त्या पाकिस्तानला समजवा. त्या ठिकाणी बॉम्बस्फोट थांबायचे नाहीत. या देशाला कोणी मजबूत मानत नव्हतं, पण तुम्ही बघा मोदीजींच्या राज्यामध्ये बॉम्बस्फोट केल्यानंतर त्या ठिकाणी घुसून सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला. दोन हजार एकोणीस नंतर या देशामध्ये बॉम्बस्फोट करण्याची पाकिस्तानच्या बापाची हिंमत देखील झाली नाही. हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं. अरे मजबूत भारत तयार केलाय, मजबूर भारत नाही आहे, हा मजबूत भारत आहे. आठवा तो कोविडचा काळ, ज्या काळामध्ये काय अवस्था होती. कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांकडे जाण्याची देखील या ठिकाणी चोरी होती, कोणाच्या मौत मिट्टीला जाण्याची देखील चोरी होती. आणि त्या काळामध्ये लोक म्हणायचे या भारतामध्ये किमान चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील. यापूर्वीच्या महामारी लोकांनी पाहिल्या होत्या, त्या प्रत्येक महामारीमध्ये तीस तीस वर्षांनी या देशाला लसी मिळाल्या, कोट्यावधी लोक मेले. अनेक देशांना वाटत होतं आता भारत आमच्या पुढे येऊन हात पसरेल, भारत आम्हाला लसी मागेल आणि मग भिकाऱ्यासारख्या काही लसी त्यांना देऊ. लोकांना वाटायचं आता भारताला कोणी वाचवू शकत नाही. त्याच वेळी माननीय मोदीजींनी आपल्या शास्त्रज्ञांना तयार केलं आणि या ठिकाणी सांगितलं तुम्हाला रिसोर्सेस देतो. आणि बंधू भगिनींनो, याच पुण्यामध्ये.